सकाळचे पाच पाच झालेत आता. मी तुम्हाला बोललेलं की मी तीन वाजता उठेन. तीन वाजता उठलो तेव्हा बघितलं मम्मी जागी होती. मम्मीचे पाय वगैरे दुखत होते ना, तर मम्मीला झोपले नाही आणि माझी पण झोप पूर्ण झाली नाही, कारण की रात्री झोपायला अकरा साडे अकरा बारा वाजले. सो माझ्यात कॅपॅसिटी नव्हती उठायची. उठलो, हे तिथं बघितलं, मम्मीचे पाय दाबून दिले आणि झोपून घेतलं. तर डायरेक्ट मी पाच वाजता उठलो आहे. आता पटकन फ्रेश व्हायला होतो, मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की अचानक दिवसापासून रात्र कशी काय झाली. आतापर्यंत मी सकाळी कॉलेजला चाललो ना, तर अचानक रात्र कशी काय झाली? तर त्याच्या मागचं कारण म्हणजे मी कॉलेजला गेलो, तिथून घरी आलो, लई वैतागलो, मी झोपून घेतलं सरळ. तर मग मी डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग बनवणं स्टार्ट केली क्लासवरून आल्यावरती. तर तिथून पुढे तुम्ही आता बघा. मी गरबा वगैरे खेळत नाही, कारण माझे क्लासेस चालत ना सध्या. सो नो गरबा नो गरबा. रात्री साडेनऊ मी घरी आलो आणि बघा आल्या आल्या मला ओरडायला लागले. काय हो,
केळी पण खाल्ली.
घरी तर पाहिजे माणूस खायला. काय मम्मी, उपवास तुमचे बैठते उपवास कसे उपवास आहेत तुमचे सध्या?
नऊ दिवस बैठे काय असतात.
बसलेले उपवास?
Half time, half time.
हा
हाफ टाइम हाफ टाइम उपवास आहे.
Full time.
हा घरी नव्हता, दुबईला गेला होता, माहितीये का तुम्हाला? केळी खायला.
कोण बोललं?
तूच बोलला ना मी घरी होतो कुठे, आता तूच बोलला.
अच्छा, हां, घरी कुठं होतो?
आवाज द्यायची की मामा खाते.
सोडा, तुम्ही जेवलात?
मी गेलो.
वा मित्रांनो, माझी आवडती भाकर राजगिऱ्याची. मित्रांनो, आता रात्रीचे वाजले दहा वाजले दहा. सध्या मी तीन चार दिवस झाले ना, रोज सकाळी आहे ना कमीत कमी आहे ना तीन साडेतीन चार या टायमिंगला झोपतोय सध्या. तीन चार दिवस झाले. अकरा वाजता झोपायचं आणि चार वाजता उठायचं, तीनला उठायचं, असं टायमिंग झाले म्हणजे माझे मोजून पाच, जास्तीत जास्त पाच तास आणि कमीत कमी चार तासाची झोप होते. आणि जो बॅकग्राऊंडला आवाज येतो त्याला इग्नोर करा. तर सध्या सहा नऊ दिवस आवाज येणार आहे. आता की तुला आज तिसरा दिवस आहे नवरात्रीचा. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि यावर्षी मला गरबा खेळायला भेटणार नाही, कारण की यावर्षी क्लासेस, अभ्यास, पेपर सगळे ॲट अ टाईम आहे, सुट्टी नाही आहे कशाला. सो त्यामुळं त्या एकदम अभ्यास त्याच्या पीकवरती पोचला आहे. सिलेबस वगैरे सगळं आता खूप आहे. सो आता यावर्षीपासून गरबा बंद.
बाहेर फिरायला जाणं पण बंद आहे जास्त जास्त फिरायला जायचं नाही, अभ्यास करायचा. माझं माझं श शेड्यूल आहे ना पूर्ण पॅक झालं आहे. सकाळी चारला उठा, आंघोळ वगैरे करा, अभ्यास करा, कॉलेजला निघा सहा साडेसहाला आणि सहा वाजता कॉलेजसाठी निघा, साडे सातपर्यंत कॉलेजला पोचा, कॉलेजवरून साडेबारा वाजता निघा, घरी एकला पोचा, एक दीडला पोचा घरी. मग जरा आराम करा, अभ्यास करा, मग परत क्लासला जावा, मग क्लासवरनं या, मग जेवण झोपा. असं माझं शेड्यूल झालं सध्याचं. आणि मी काय उपवास धरणार नाही नवरात्रीत. श्रावण महिन्यात उपवास धरले तेवढे बस झाले. वर्षातला तो एकच महिना मी उपवास धरतो बास, बाकी उपवास नाही धरायचे. रात्रीचे दहा दहा झाले आता, पटकन झोपून घेतो. तुम्हाला सकाळी भेटतो. प्रॅक्टिस करायची कारण सकाळी उठून दोन तीन दिवस झाले प्रॅक्टिस, दोन दिवस झाले प्रॅक्टिस केली नाही ना योगाची, तर सकाळी लवकर उठून प्रॅक्टिस करेन. दहा वाजलेत ना, तीनला उठेन सकाळी आणि प्रॅक्टिस करेन. तुम्ही बोलाल तीनला उठतो तो येडा बिडा आहे का, तर तुम्हाला दाखवेन मी सकाळी तीनला उठेन तेव्हा दाखवेन तुम्हाला की मी उठलो आहे आणि मी प्रॅक्टिस करतोय. मी स्वतः मी सोबत अभ्यास पण करणार आहे. उठणार, थोडी वेळ प्रॅक्टिस करणार, फ्रेश होणार, मग अभ्यासाला बसणार जरासं. आता वाजले रात्रीचे बघा दहा वाजले दादा. माझं जेवण वगैरे झालं सगळं, अभ्यास पण झाला तसं माझा सगळा, परंतु आता काही अडचणींमुळं मला लवकर झोपावं लागतंय. अडचणी म्हणजे अभ्यास करत होतो मी अजूनपर्यंत, पण आता मला लवकर झोपावं लागणार आहे, कारण की मला सकाळी मी तीनचा अलाराम लावला आहे. आणि तसं मी काल म्हणजे आज मी सकाळी साडेतीनला उठलेलो, आता उद्या तीनलाच उठणार आहे. सकाळी लवकर उठेन, अभ्यास करेन सगळा सहा साडेसहापर्यंत, मग सात वाजता निघेन कॉलेजसाठी. तुम्हाला डायरेक्ट उद्या सकाळीच भेटतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनल नसेल सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye, see you. आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.